navrimilehitlerla या मालिकेच्या 6 तारखेच्या भागात आपण पाहणार आहोत की यश रेवूच्या अंगठी शोधण्याच्या खेळाची लीला तयारी करत असताना लक्ष्मी, सरस्वती, दुर्गा त्यांच्या बागा घेऊन खाली येतात. दुर्गा लीलाला बोलत असते, आनंद होत असेल ना? अगोदर तुम्ही जहागीरदारांच्या घरात घुसलात, आता स्वतःच्या बहिणीला आणलं. माझ्या भावाचं आयुष्य उद्ध्वस्त केलं तुम्ही आणि त्याच्या सख्या बहिणीला त्याच्या नजरेत विलन केलं आणि आता घराबाहेर काढताय आम्हाला. लीला दुर्गाला म्हणते, मी योग्य आहे याची तुम्ही कधीच बाजू घेतली नाही. मला काय मिळणार आहे तुम्हाला हरवून? लक्ष्मी आणि सरस्वती त्यावर बोलते, तुम्ही घरात आल्यापासून फक्त कारस्थानं केली. आधी आजींना, मग एजेंना आणि आमच्या माहेरच्या माणसांना आमच्यापासून दूर केलं. श्वेताला घराबाहेर काढलं, विक्रांतदादाला जेलमध्ये पाठवलं आणि आता यशला. सर्व तुमच्यामुळे होतंय. आता आम्हाला तुमच्या मिडल क्लास घरात जावं लागेल. त्यावर दुर्गा म्हणते, या अशा माणसांना स्वतःपेक्षा जास्त काहीच दिसत नाही. त्यावर लीला दुर्गाला म्हणते, तुम्ही मला कधी चांगलं बोललंच नाहीत आणि आता स्वतःच्या चुकांचं खापर माझ्यावर फोडता. तुम्हाला घर सोडावं लागलं तुमच्या चुकांमुळे. तुम्हाला ही शिक्षा एजेंनी दिली. दुर्गा लीलाला म्हणते, हे घर माझं आहे आणि या घरासाठी मी काहीही करू शकते. एजे दुर्गाला म्हणतात, इथे कुठलाही गोंधळ नको. दुर्गा, लक्ष्मी, सरस्वती तिथून निघून जातात. लग्नात जे काही झालं त्याबद्दल आजींना खूप वाईट वाटत असतं. यश रेवूला अंगठी शोधण्याचा खेळ खेळायला लावतात. यश रेवू अंगठी शोधत असतात. विराज, प्रमोद त्या दोघांनाही चेअरअप करत असतात. हे बघताना मात्र एजेंना स्वतः आणि लीलाचा भास होऊ लागतो. एजे अंगठी शोधायचं सोडून लीलाचा हात पकडून ठेवत असतं. एजेंनी इथे प्रत्यक्षात लीलाचा हात पकडलेला असतो. रेवतीला अंगठी मिळते, पण एजे मात्र स्वप्नात असतात. लीला त्यांना भानावर आणते. एजेंना असं बघून सर्वजण कन्फ्यूज होतात. एजे तिथून निघून जातात. त्यांच्या मागे लीलाही तिथून निघून जाते. इथे या तिघीही मोहित्यांच्या घरी येतात. कालिंदी त्यांना घरात येताच टोमणे मारू लागते. घरातला पसारा बघून ह्या तिघीही चिडचिड करू लागतात. कालिंदी त्यांना म्हणते, आता हे सर्व साफ होणार, कारण हा पसारा तुम्ही आवरायचा आहे. कालिंदी त्या तिघींनाही बाहेर झोपायला जायला सांगते. त्या तिघीही नकार देत असतात. त्यामुळे कालिंदी त्यांना साध्या साड्या नेसायला देते. इथे एजेंना झोपेत दुखत असतं. त्यामुळे लीलाला त्यांची काळजी वाटत असते. ती विचार करत असते, एजे पुन्हा दुसऱ्या कुशीवर वळले ते त्यांना दुखेल. त्यामुळे लीला त्यांच्या एजेच्या बाजूला जाऊन बसते. इथे या तिघीही बाहेर झोपलेल्या असतात. त्यांना मच्छर हैराण करत असतं. त्यामुळे त्यांची कालिंदीवर चिडचिड होत असते. पण आता तिचं ऐकण्याशिवाय त्यांच्याकडे कोणताही पर्याय नसतो. इथे लीलाला एजंटजवळ बसून झोप येते. ती एजंटजवळच तिथे झोपून जाते. लिलाच्या काळजीतून एजे आणि लीलाचं प्रेम कसं फुलतं हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. असेच रोज नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.